अशोक काका एक ग्रॅम गोल्डमध्ये आपण कुठेही खरेदी केलेले अ, जुने दागिने आमच्याकडे घेऊन या आणि आमच्याकडील नवीन ज्वेलरी फक्त पन्नास टक्के इतक्या किमतीमध्ये खरेदी करा. आपण कुठलाही एक अ, जुना एक ग्रॅम ज्वेलरीमधील दागिना, जसं की बांगडी असू देत, टॉप जोड असू देत, इयरिंग्ज असू देत, मंगळसूत्र असू देत, हे आमच्याकडे घेऊन यायचे आणि आपण एक दागिना दिल्यानंतर आमच्याकडील एक दागिना हा तुम्हाला पन्नास टक्के अर्ध्या किमतीमध्ये दिला जाणार आहे. त्यावरती आपण नेकलेस सेट घेऊ शकता, राणीहार घेऊ शकता, लॉंग मंगळसूत्र घेऊ शकता, शॉर्ट मंगळसूत्र घेऊ शकता, झुमके जोड, टॉप जोड, कुठलीही ज्वेलरी आपल्याला पन्नास टक्के इतक्या किमतीमध्ये बदलून दिली जाईल. त्यासाठी वस्तू लहान मोठी देखील चालणार आहे. आपण कुठल्याही दुकानात घेतलेली, खराब झालेली, तुटलेली देखील ज्वेलरी आमच्याकडे घेतली जाते. बघा, आता ही संगमनेर शॉपला आलेली आमच्याकडे ही जुनी ज्वेलरी. जुनी ज्वेलरी देऊन तुम्हाला नवीन ज्वेलरी खरेदी करता येते, ती देखील फक्त पन्नास टक्के इतकी किंमत द्यायची आहे. त्यासाठी आपण ऑनलाईन देखील या ज्वेलरीची खरेदी करू शकता की तुम्ही फोटोवरून आमच्याकडील ही ज्वेलरी ख सिलेक्ट करायची आहे आणि आपल्याकडचा जुना दागिना आपल्याकडं आमच्याकडं पाठवून द्यायचा आहे आणि पन्नास टक्के इतक्या किमतीमध्ये दागिना खरेदी करायचा आहे. प्रत्यक्ष दुकानात येऊन देखील ही खरेदी आपण करू शकता. आमचे आता सहा ठिकाणी शॉप आहेत. आपण साहेबा हॉटेल शेजारी, मुंबई नाका, शताब्दी हॉस्पिटलच्या समोर या ठिकाणी देखील अशोक काका वन ग्रॅम गोल्डमध्ये तुम्हाला जुने दागिने देऊन नवीन दागिने पन्नास टक्के किमतीमध्ये खरेदी करता येतील. त्याचप्रमाणे दत्त मंदिर, नाशिक रोड, नाशिक, काबरा एम्पोरियम समोर, अपोलो मेडिकल शेजारी या ठिकाणी खरेदी करता येईल. उंटवाडी रोड, सिटी सेंटर मॉलच्या पाठीमागे, कांक्रिया ज्वेलरच्या शेजारी देखील आमची आता शाखा, भव्य असं शोरूम त्या ठिकाणी आहे. डुबेरे नाका, सिन्नर, शिवाई हॉस्पिटलच्या समोर देखील तुम्हाला दागिने खरेदी करता येतील. संगमनेरच्या मुख्य शाखेत देखील तुम्हाला दागिने हे जुने देऊन नवीन खरेदी करता येतील. पिंपळगाव बसवंत, तालुका निफाड, जिल्हा नाशिक या ठिकाणी देखील चौदा तारखेपासून आता शॉप चालू होत आहे. त्या ठिकाणी देखील निफाड फाट्यावरती आमचं सह्याद्री ज्यूसच्या शेजारी शॉप ओपन होत आहे. या सहा दुकानांमध्ये प्रत्यक्ष येऊन आपण पन्नास टक्के किमतीमध्ये ज्वेलरी आमची खरेदी करा. दागिन्यांच्या पन्नास हजारहून अधिक डिझाईन असलेलं वन ग्रॅम ज्वे गोल्ड ज्वेलरीमधील दुकान, अनेक प्रकारच्या विविध ऑफर्स आपल्याला या ठिकाणी मिळतात आणि त्या खरेदीचा आपण आनंद घ्या, ही आपणास नम्र विनंती.